नमस्कार मित्रांनो, चालता बोलता हितेशमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळ सकाळी लवकर आलेलो आहे, कारण का आपण गवत काढायचं नियोजन चालू आहे. तर चालू करूयात. आल्यावर बरोबर फटाफट जसं गवत दिसतंय तसं ते काढत चाललेले आहेत. आपल्या फील्डमध्ये पाहुणे आलेत तीन. हे इथे अरे, तुमचं नाव कसं?
साई.
साई. तुझं?
यश. आराध्य.
कितवीला आहेत तुम्ही?
पाचवीला. पाचवी.
तिघं पण?
मी सहावीला आहे.
एक हा का?
हा, काही म्हणते.
खास मित्र एकदम.
हा.
कसं वाटतंय बघून हे?
भारी आहे, चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
कोणती कोणती झाड आहे त्याच्यामध्ये?
हे सनफ्लावर आहे, झेंडू आहे, परत कमळाचं पण झाड आहे.
ओके.
छान आहे. कॅबेज पण बघितली आम्ही.
ओके, अजून?
अजून काय नाही हे
अजून काय?
पॉन्ड पण आहे.
ह्याला काय बोलतात?
कशाला?
हे बघ, ह्याला गवत आहे.
अरे हा, गवत ते वेगळंच वाटलं मला.
पण काय, कोणतं गवत आहे? ह्याला गाजर गवत बोलतात. कोणतं गवत?
गाजर गवत.
आता आलो आहे विहिरीकडे आणि पहिल्यांदा असा फ्रंट कॅमेरा न यूज करता बॅक कॅमेराने व्हिडिओ बनवतोय. माहीत नाही बरोबर बनवत असेल की नाही, पण आलोय. मगाशी गवत वगैरे काढलं, आता जरा पाणी सोडलेलं आहे, तर भिजू देत आपलं सर्व जे काही रान आहे ते. आणि मागे बघत असाल हा वर्टॅक्स आहे, हा बघा. तर हवेतलं जे ऑक्सिजन आहे ते पाण्यामध्ये मिक्स करण्यासाठी मदत करतोय. हे विहीर आहे आणि वास एकदम कमी झालाय. सेम हे पण तेच काम करते बघा. हा तर वरती MIला आपण त्या दिवशी पाहिलं ना, झाडं लावलेली आहेत मोठी मोठी, आंबा वगैरे, हे पाणी वर जाते आणि त्याला पण आपण एक असा छोटासा फवारा म्हणून केलाय. हा खूप उंच होतो, आता तर छोटासा आहे, जसा प्रेशर भरेल तसा एकदम उंच होईल. हे पण तेच करतंय. त्याच्यामध्ये पण जर तुम्ही प्रॉपर पाहिलात ना तर पाणी आहे ना याच्यामध्ये तुटतंय बारीक बारीक, आणि तेच हवेमधलं ऑक्सिजन पाण्यात मिक्स होऊन परत ते खालती पडते थेंबे थेंबे आणि पाणी शुद्ध होण्यासाठी मदत करेल. मित्रांनो, 100 पर्यंत प्रेशर नाही गेलंय तरी पण ह्याचा फवारा बघा, आता एवढा असा उंच फवारा त्याचा उडतो, अजून थोडासा उंच जाईल, ही पूर्ण आपली फ्रेम आहे ना ती भरून जाईल, असा विषय आहे. बाकी वर्टॅक्स मस्त एकदम फिरतोय, भारी भारी एकदम. तो असा चक्रीसारखा गोल फिरतोय, जर तुम्हाला थोडंसं वरतून दिसत असेल तर तो असा गोल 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 चाकासारखा फिरतोय बघा, आणि ते पाणी असं खालती पडतंय.
जर हे पडलंच तर मी तुम्हाला नंतर दाखवेल. आत्ता जस्ट उसाचा रस प्यालो आणि आपलं दिवसभराचं जे काम आहे ते पण झालेलं आहे. तर मग आता जातो रूमला. रूमच्या अगोदर चहा प्यायला जातो आणि चहा पिऊन मग रूमवर जाऊन जरा थोडंसं आपलं एडिटिंगचं पण काम आणि जरा एक छोटं मोठंसं अजून काम आहे ते करतो आणि हा व्लॉग आता मी संपवतो. तो ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबब करा. चलो मग आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. एन्जॉय.